नमस्कार मित्रांनो, Genius Knowledge या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. हेक्टरी सात लाख रुपये मिळणार. मग मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी बांबू उत्पादक शेतकऱ्यांसाठी मोठी घोषणे घोषणा केली आहे. मुख्यमंत्री शिंदे यांनी बांबू उत्पादक शेतकऱ्यांसाठी बांबू लागवड केल्यास सात लाख रुपये हेक्टरी अनुदान देण्याची घोषणा केली आहे. मागील काही दिवसापासून सरकारने शेतकऱ्यांसाठी बांबू लागवड वाढवण्यासाठी विविध योजना राबवत आहे. बांबू लागवडीमुळे पर्यावरणाला मोठा फायदा होईल असा राज्य सरकारचा विश्वास आहे. याशिवाय चांगले उत्पन्न मिळेल आणि हवेचा दर्जाही सुधारेल. यामुळे सरकारच्या या योजनेमुळे शेतकऱ्यांमध्ये आनंद दिसून येत आहे. सात लाख रुपये अनुदान म्हणजेच सात लाख रुपये अनुदान मिळणार. महाराष्ट्र शासन शेतकऱ्यांना बांबू लागवडीसाठी प्रोत्साहन करत आहे. शेतकऱ्यांनी बांबूची लागवड केल्यास त्यांना हेक्टरी सात लाख रुपये अनुदान दिले जाणार आहे. मुंबईत झालेल्या पर्यावरण शाश्वतता शिक्षक शिखर परिषदेत मुख्यमंत्री शिंदे यांनी ही माहिती दिली आहे. या कार्यक्रमात विविध देशातील संशोधक आणि बांबू तज्ज्ञ सहभागी झाले होते. या कार्यक्रमाला राज्य कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष पाशा पटेल, गोदरेज उद्योग समूहाचे नादिर गोदरेज आणि पर्यावरण व हवामान बदल विभागा विभागाचे प्रधान सचिव प्रवीण दराडे उपस्थित होते. पर्यावरण संवर्धनासाठी बांबू लागवड हा सर्वोत्तम पर्याय असल्याने असल्याचे मनो मनोगत पर्यावरणीय शाश्वतता शिखर परिषदेमध्ये मान्यवरांनी व्यक्त केले आहे. त्यामुळे या योजनेचा लाभ आपल्या आपण सर्व शेतकऱ्यांनी घ्यावा. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल आपले सर्वांचे आभार. या व्हिडिओला लाईक करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे असेच नवीन नवीन व्हिडिओ आपल्याला बघायला मिळतील. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.